मल्लेवाडी येथे साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची जयंती उत्साहात साजरी. मल्लेवाडी येथे साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची जयंती उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळी उपस्थित पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे, आमदार राजू आवळे, सरपंच उमेश पाटील, सागर वनखंडे, सरपंच तानाजी पाटील, सरपंच विनायकदादा पाटील, राहुल मोरे व भोसले सर, रविकांत साळुंके, सोसायटी चेअरमन व सदस्य, ग्रामपंचायत सदस्य, पोलीस पाटील अभय शिंदे, जयंती उत्सव अध्यक्ष व पुरोगामी संघर्ष परिषद सांगली जिल्हा मल्लेवाडीचे सर्व सदस्य, ग्रामस्थ इत्यादी कार्यकर्ते उपस्थित होते.
खरं तर लोकशाहीर साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांचं कार्य जे आहे ते आपल्या सर्वांसाठी अतिशय प्रेरणादायी आणि महत्त्वाचं आहे. यांच्या कार्याची शिकवण घेऊन आपण सर्व समाजबांधव असू देत, ग्रामस्थ असू देत, सर्वांनी मिळून त्यांच्या कार्याचा गौरव करून आज आपण त्यांची जयंती साजरी करत आहात. पण त्याचबरोबर एक अतिशय कौतुकास्पद गोष्ट अशी आहे, काल पंधरा ऑगस्टच्या निमित्तानं या सर्व मुलांनी जे काही वर्गणी गोळा केली असेल, पैसे गोळा केले असतील, त्यातनं शाळेच्या मुलांसाठी वह्या वाटप केल्या. खरं तर ही सगळ्यांसाठी कौतुकाची गोष्ट आहे. आपण फक्त जयंतीच्या निमित्तानं स्पीकर लावून नाचणे असं न करता आपण एक चांगलं कार्य करत आहात, त्या मुलांना त्यांच्या शिक्षणासाठी प्रेरणा देत आहात. आणि मला वाटतं हे गेल्या दोन तीन वर्षापासून हा आपला उपक्रम चालू आहे. यासाठी आपल्या सर्वांचं करावं तेवढं कौतुक थोडंच आहे. त्याबद्दल आपल्या सर्वांचं खूप खूप अभिनंदन. आणि आज लोकशाहीर अण्णाभाऊ साठे ज्यांनी स्वतंत्र महा-, महाराष्ट्रासाठी जे आपलं कार्य केलं, त्याचबरोबर आपल्या लेखणीतून त्यांनी अनेक ग्रंथ लिहिले, नाटकं लिहिली, कादंबऱ्या लिहिल्या, चित्रपटही लिहिले, पोवाडे लिहिले. आणि अशा या शाहिरांचा आपल्या ठिका-, आपल्या गावात या ठिकाणी सन्मान होतोय. आपल्याच जिल्ह्यातील वाटेगाव या ठिकाणचं त्यांचं जन्मगाव. खरं तर, अ, आपण परवाच सांगितलं की अण्णाभाऊ सुद्धा, त्यांना सुद्धा भारतरत्न पुरस्कार मिळायला पाहिजे.
अशी माहिती एस टी एन मराठीचे मिरज ग्रामीण प्रतिनिधी दीपक उपाध्ये यांनी दिली.
याबरोबरच हे बातमीपत्र संपले. पुन्हा भेटूयात पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत नमस्कार.